आज आहे ना आपल्याला आलू पराठा बनवायचा आहे. ही recipe तुम्ही नक्की करून बघा, आपल्याला खूप आवडेल. आलू पराठा अमूल बटर, सॉस, चटणी, दही कशाबरोबरही खा, खूप छान लागतो. तर सर्वप्रथम दोन वाटी गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, जिरं, दोन चमचे तेल घालायचं. सगळं काही व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला थोडा थोडा पाण्याचा वापर करून पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी एकत्र पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. नंतर एक चमचा तेल घालायचं, परत पीठ एकसारखं करायचं. त्यानंतर पाच ते दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. मग आता एका बोलमध्ये आपल्याला चार उकडलेले बटाटे घालायचे आहेत, ते आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. मग त्यामध्ये धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला, लाल मिरची पावडर, आमचूर पावडर, आलं लसूण हिरवी मिरचीचं वाटण, ओवा घालायचा हातावर चोळून, कसुरी मेथी, थोडे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, किसलेला कांदा घालूया, चवीनुसार मीठ घालायचं. सगळं काही व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आलू पराठ्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे कणकेचा गोळा घ्यायचा छोटासा. त्यानंतर कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला स्टफिंग त्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि तयार केलेला जो गोळा आहे तो कोरड्या पिठामध्ये आपल्याला घोळवून घ्यायचा आहे आणि अलगद हाताने आपल्याला जसा हवा आहे तसा पराठा लाटून घ्यायचा आहे. छोटा, मोठा, जाड, बारीक जसाही आपल्याला आवडत असेल तसा पराठा लाटून घ्यायचा. तवा गरम झाला की पराठा आपल्याला दोन्ही बाजूनी छान खरपूस असा तूप लावून किंवा तेल लावून शेकून घ्यायचा आहे. आपल्याला बटर आवडत असेल तर आपण बटरनी शेकवला तरीही चालेल. अशा पद्धतीने आलू पराठा करून तयार झालेला आहे.